जसे की नाना पाटेकर साहेबांची मी एक पोस्ट बघितलेली आहे आणि मीडियाची की ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की जसं ॲलिमनी लीगल आहे तसंच दहेज पण लीगल होणार हो व्हायला हो, हो पाहिजे त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांग सांगते की नाना भाऊ तुम्हाला जे महिला आहेत त्यांची व्यथा जे असते एक महिला जे असते आपला पूर्ण घर परिवार सगळं सोडून आपला अस्तित्व लपवून एक पुरुषचे अस्तित्व निर्माण करते आहे आणि त्यानंतर जरी तो पुरुष तिला सोडतोय रोडवरती दोन मुला बाळा नंतर रोडवरती सोडतोय तो महिला कुठे जाणार एलिमनी नाही मागणार आपला मेंटेनन्स नाही मागणार आणि त्याच्यावरती तुम्ही भाष्य करताय की ते दहेज पण लिगल व्हायला हो पाहिजे कशाला दहेज लीगल व्हायला पाहिजे